नमस्कार मित्रांनो, आपण ज्या वाटेने चालत आहोत ती एक छोटीशी डोंगर रांगेतील छोट्या एका गावाकडे जाणारी वाट आहे. आपण पाहू शकता की एकदम सुंदर अशी नागमोडी वळणं घेत ही वाट त्या गावखेड्याकडे जात आहे. आणि या गावखेड्याकडे जात असतानाच मध्येच एक ओढा लागतो, एकदम सुंदर ओढा. त्या ओढ्याचं पण मी आपल्याला चित्रीकरण दाखवणार आहे. अतिशय नागमोडी वळणं आणि दोन्ही बाजूने सुंदर सुंदर झाडांच्या हिरवेगार झाडांच्या वेली आणि वेगवेगळ्या प्रजातीचे झाडे या याच्यातून ही नागमोडी वाट त्या गावखेड्याकडे जात आहे. आपण पाहू शकता हा जो ओढा आहे, हा ओढ्याचं पाणी हे आजूबाजूच्या डोंगरावर जो पाऊस पडतो त्या पावसाचं पाणी आहे. पण सध्या या ओढ्याला इतकं सुंदर रूप आलेलं आहे. आपल्याला वाटलं की हे चित्र कुठलं तरी कोकणातलं किंवा हिमालयातलं असेल, पण असं नाही आहे. हा जो व्हिडिओ आहे हा आपल्याच बीड जिल्ह्यातला आहे. आपल्याच बीड जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावामध्ये काढलेला हा व्हिडिओ आहे. आपण पाहू शकता की इतकं निखळ सौंदर्य आपल्या जिल्ह्यातसुद्धा आहे. ओढ्याचं खळखळणारं पाणी आणि आजूबाजूने पाखरांचा किलकिलाट. नुकताच श्रावण महिना संपून 1-2 दिवस झालेले आहेत, त्यामुळं प्रत्येक डोंगर हा हिरव्या शालूनं नटलेला आहे आणि डोंगराच्या भोवताली वेगवेगळ्या प्रजातीचे झाडं, वेली आणि त्या वेलींना वेगवेगळ्या कलरचे सुंदर सुंदर असे फुलं लागलेले आहेत. ते फुलंसुद्धा आपल्या फुलाचे फोटोसुद्धा मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतोय. हे सर्व फुलं जे आहेत ते आपल्याच भागामधील आहेत. इतके सुंदर सुंदर आहेत की नयनरम्य, पाहतच राहावं इतकी सुंदर फुलं हे या ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या वेलींना, झाडांना लागलेले आहेत. आणि एक फुलाचा फोटो काढत असताना त्या फुलावर एक एकदम सुंदर असं फुलपाखरू बसलेलं होतं. मी ज्यावेळेस जवळ गेलो त्यावेळेस ते फुलपाखरू उडून गेलं. त्यामुळं आपल्याला त्या फुलपाखराचा फोटो या व्हिडिओमध्ये पाहता येणार नाही. पण एक कल्पना करा की हे फूल एवढं सुंदर आहे तर या फुलाचा सुगंध चोरणारं जे फुलपाखरू आहे ते किती सुंदर असेल. असो, हे सगळं जे चित्रफित आहे ही आपल्या बीड जिल्ह्यातली आहे. बालाघाटचा डोंगर रांग, बालाघाटच्या डोंगर रांगा या ठिकाणच्या आपल्या बीड जिल्ह्यातील जे धारूर असेल, वडवणी असेल, अशा ठिकाणी आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे बालाघाटचा डोंगर हिरव्या शालूनं नटलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं काय कोकणामध्ये हापूस आंबा प्रसिद्ध आहे, तसंच आपल्याकडं हे सीताफळ खूप प्रसिद्ध आहे. कारण तुम्ही एखाद्या बागेतलं सीताफळ खा किंवा एखाद्या शेतात लावलेलं सीताफळ खा, ते सीताफळाची चव वेगळीच आणि बालाघाटच्या डोंगर रांगातलं जे सीताफळ आहे त्या सीताफळाची चव वेगळी. कारण की ते सीताफळ दुसरीकडं कुठंही भेटणार नाही, त्याची चवसुद्धा दुसरीकडं कुठं खायला मिळणार नाही. कारण एकदम मधुर असं त्या बालाघाटच्या डोंगर रांगातलं जे सीताफळ आहे ते खूप प्रसिद्ध आहे आणि खायला पण एवढं मधुर आहे की 200 रुपये किलोचं फळसुद्धा एवढं चविष्ट लागणार नाही. हे असं सीताफळ आपल्याला या आपल्या जिल्ह्यामध्ये नॅचरल खायला भेटतं, हे खरं तर आपलं भाग्य आहे. धन्यवाद.